नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या DK TeacherSsupport या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE plus या वेबसाईटवर किंवा या महत्त्वाच्या पोर्टलवर आपण गेल्या वर्षी सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. या वर्षी सुद्धा आपल्याला UDISE प्लसमध्ये भरपूर काम करायचं आहे. आता या UDISE प्लसमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये सुरुवातीला जर कोणतं काम करायचं असेल तर ते मध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी गेल्या वर्षी ज्या इयत्तेत होते ते आता पुढच्या इयत्तेमध्ये त्यांना pramot करणं हे काम आपल्याला सर्वप्रथम करणं आवश्यक आहे, कारण हे काम केले नाही तर आपल्याला बराच त्याचा नुकसान होणार आहे. आता कोणकोणते त्याच्यातून आपल्याला उपयोग किंवा फायदे होणार आहेत ते सांगतो. प्रमोशन जर केलं तर तुमचे जे विद्यार्थी आहेत ते ज्या त्या वर्गामध्ये दिसायला लागणार आहेत जे आता सध्या आहेत पहिलीचे दुसरी, दुसरीचे तिसरीमध्ये, आणि शेवटच्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत ते जर तुम्ही त्यांना pramot केलं तर आणि तरच ते ज्या शाळेत गेलेले आहेत त्या शाळेला त्यांना इम्पोर्ट करता येणार आहे. शिवाय शासनानं असंही पत्र काढलेलं आहे की जेवढे विद्यार्थी pramot केल्यानंतर विद्यार्थी ज्या त्या वर्गात दिसतील तेवढेच पेपर तुम्हाला पॅट चाचणीचे शासनाकडून प्राप्त होतील. त्यामुळे जर प्रमोशन केलं नाही तर आपल्याला पॅट चाचणीचे पेपर मिळतील किंवा मिळणार नाहीत, आणि मिळाले तर ते चुकीचे मिळतील. त्यामुळं प्रमोशन अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे प्रमोशन कसं करायचं आपण आणि तेही मोबाईलच्या सहाय्यानं, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये. आता क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर इथं सर्च विंडोमध्ये आपण टाकणार आहोत UDISE plus. UDISE plus टाकल्यानंतर इथं जे पहिलं UDISE plus दिसतंय त्याच्यावरती मी क्लिक करतो. इथं केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचं यू आलेलं आहे. इथं वरती उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all modules असं बटन आहे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो, त्याच्यावरती मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर आता इथं आपल्याला राज्य निवडण्यासाठीची विंडो आलेली आहे. इथून आपण आपलं महाराष्ट्र हे राज्य निवडणार आहोत. महाराष्ट्र राज्य निवडलं आणि गो या बटनावर क्लिक केलं. आता हे एवढे मॉड्यूल्स आहेत ज्यात आपण काम करत असतो, profile facility, teacher, student module आणि रिपोर्ट मॉड्यूल. आता या सगळ्यामध्ये काम करण्यापूर्वी आता हे जे स्टुडंट मॉड्यूल आहे यामध्ये आपल्याला सुरुवातीला काम करायचं आहे, त्यामुळे त्याच्यासमोरील लॉग इन या बटनावर मी क्लिक करतो. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आता आपला UDISE आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. युजर I D हा आपला UDISE आहे तो टाकलेला आहे, पासवर्ड टाकलेला आहे आणि जो खाली कॅप्चा आहे स्मॉल आणि कॅपिटलमध्ये तो आपल्याला टाकायचा आहे. आता इथं हा कॅप्चा मी फिलअप करतोय, ओके, डब्ल्यू ए, आणि लॉग इनवर मी क्लिक करतोय. आता इथं बघू शकता माझ्या शाळेचं इथं लॉग इन झालेलं आहे आणि दोन टॅब इथं मला दिसत आहेत. ही आहे गेल्या वर्षीची टॅब चोवीस पंचवीस आणि आता जे सुरू झालेलं शैक्षणिक वर्ष आहे पंचवीस सव्वीस, करंट अकॅडमिक इयर असं तिथं म्हटलेलं आहे. काही गोष्टींसाठी तुम्हाला यावरती सुद्धा जाऊन माहिती बघता येते, पण आपण आता या वर्षीसाठी या टॅबवर जाणार आहोत. पंचवीस सव्वीसवर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता पहिल्यांदा तुमच्या शाळेची समरी इथं आलेली आहे, कितवीचे वर्ग आहेत आणि वगैरे, जिल्हा परिषद वगैरे सगळं आलेलं आहे. हे आपण क्लोज करायचं आहे. आता इथं या डाव्या बाजूला हे जे सगळे मेनू दिसत आहेत तुम्हाला, या मेनूमधून तुम्हाला कुठल्या मेनूवर जायचं आहे बघा. तर हा जो मेनू दिसतोय स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या मेनूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या मेनूवर क्लिक केल्यानंतर परत त्याच्या खाली काही उपमेनू उघडत आहेत बघा, एक दोन तीन चार. यामधल्या तुम्हाला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या मेनूवर जायचं आहे. तर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर मी क्लिक करतो. हे बघा, प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर मी क्लिक केलं तर थोडंसं इकडं ढकलून खाली घेतो. इथं आता बघू शकता तुम्ही progression activity module, progression module इथं तुम्ही बघू शकता विद्यार्थी पायऱ्या चढून वरती जातोय, याचाच अर्थ प्रमोशन आहे. आणि या ठिकाणच्या गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केलं, परत इथं तुम्हाला खाली काहीही झालं नाही असं सांगत आहे ते. इथं आता इथून आपल्याला इयत्ता निवडायचं आहे, तुकडी निवडायची आणि परत गोवर क्लिक करायचं आहे. ज्या इयत्तेचं प्रमोशन करायचं आहे ती इयत्ता मी निवडतो. माझ्याकडे एक ते चार इयत्ता आहे, पहिली फक्त निवडतो आणि सिलेक्शन सेक्शन तर तिथं मी ए घेतो आणि गोवर क्लिक करतो. आता इथं खाली बघू शकता माझ्याकडं पहिलीचे तीन विद्यार्थी आहेत आणि तिघांची नावं इथं आलेली आहे. आता या तिघांच्या नावासमोर हे जे दुसऱ्या नंबरच्या कॉलममध्ये हे तुम्हाला एक चार गोष्टी दिसत आहेत. कोणत्या? इथून progression status, marks in percentage म्हणजे गेल्या वर्षी त्याला किती टक्के पडले वार्षिक परीक्षेत, किती दिवस तो हजर होता आणि प्रोग्रेशन स्कूलिंग स्टेटस जे काय आहे ते आपल्याला घ्यायचं. आता पहिल्यांदा बघूया प्रोग्रेशन स्टेटसमध्ये काय. तर प्रोग्रेशन स्टेटसमध्ये आहे promoted by examination, not promoted किंवा रिपीटेड, प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन. आता कोणत्या पद्धतीत तो pramot झाला, परीक्षा देऊन झाला किंवा pramot झाला नाही किंवा रिपीटर आहे किंवा pramot झाला पण परीक्षा दिली नाही, यापैकी कोणत्या कॅटेगरीत बसतो? तर आपले जवळजवळ सगळे विद्यार्थी पहिल्याच कॅटेगरीत बसतात, प्रमोटेड बाय एक्झामिनेशन, त्यामुळे मी त्याला क्लिक करतो. दुसरं आहे मार्क्स इन प्रेस पर्सेंटेज, तर त्याचे मार्क पर्सेंटेजमध्ये किती आहेत ते इथं आपल्याला टाकायचं आहे. तर मी थोडंसं एक अजून बारीक करतो आणि या विद्यार्थ्याचं नाव पाहून मग त्याचं मार्क मी इथं भरणार आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे निकाल असणं गरजेचं आहे. तर याचे मी इथं टक्केवारी भरलेली आहे. नंबर ऑफ डेज अटेंडन्स, किती व दिवस तो त्या वर्षात हजर होता तेही आपल्याला टाकायचं आहे, तेही तर मी टाकलेलं आहे. ओके, त्यानंतर स्कूलिंग स्टेटस. आता स्कूलिंग स्टेटसमध्ये काय आहे आपण बघूया, त्याच्यावरती मी क्लिक करतो. आता इथं दोनच प्रकारचे स्टेटस आहेत, studying in same school, left school with T C, without T C. आता यापैकी कोणतं निवडायचं? तुमचा जर तो विद्यार्थी आता जर त्याला तुम्ही दुसरीत pramot करताय, पहिलीचा विद्यार्थी, किंवा दुसरीचा तिसरीत करताय, तिसरीचा चौथीत करताय तुमच्याकडे असलेल्या वर्गामध्ये, तर तो विद्यार्थी तुमच्याच शाळेमध्ये पुढच्या वर्गात आहे का? असेल तर येणार सेम स्कूल. आणि समजा तो विद्यार्थी तुमच्याकडे न राहता पुढच्या इयत्तेला दुसऱ्या शाळेत गेला असेल तर लेफ्ट विथ टी सी, आणि जर त्याने टी सी नेला लिहिला असेल किंवा नसेल, left T with T C without T C हा ऑप्शन निवडायचा आहे. तर आता हा विद्यार्थी आहे तो माझ्याकडेच दुसरीमध्ये आहे, त्यामुळं स्टडिंग इन सेम स्कूल मी करतो. पुढच्या कॉलममध्ये जातो, सेकंड इयरला त्याची तुकडी कोणती आहे तर एच तुकडी आहे, कारण माझ्याकडे एकच तुकडी आहे.
हे इकडे तिकडे ठरवताना हे जे झूम केलेलं आहे ते इकडे तिकडे ठरवत ढकलताना आपल्याला थोडंसं बारीक करावं लागतं. आता अपडेटवर आपल्याला क्लिक करायचं. अपडेटवर क्लिक केल्यानंतर बघू शकता student details has been updated successfully, त्याला ओके करा. आता पहिला विद्यार्थी इथं तुम्ही बघू शकता त्याच्या स्टेटसमध्ये डन आलेलं आहे आणि इथं तारीख वगैरे सुद्धा पडलेली आहे. या पद्धतीनं पहिलीच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी काम करून घेणार आहे आणि मग हा वर्ग मी काय करणार आहे, इथं तुम्ही बघू शकता या वर्गाला मला फायनलाइज करायचं आहे. खाली इथं बटन आहे बघा सगळ्यात खाली, इथं मी तुम्हाला झूम करून दाखवतो हे बटन. या वर्गाला तुम्हाला फायनलाइज करायचं आहे. कधी? त्या वर्गातले सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर फायनलाइज. अशा प्रत्येक वर्गाचं प्रमोशन करून तुम्हाला फायनलाइज करायचं आहे. आता उर्वरित दोन विद्यार्थी आहेत त्यांची माहिती भरून हा वर्ग फायनलाइज करायची प्रोसेस सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी व्हिडिओ थोडासा पॉज करणार आहे मी. तर मित्रांनो, हा पहिलीचा वर्ग मी पूर्ण pramot केलेला आहे. बघू शकता प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर डन डन आलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थी प्रमोशन करताना मी सेम स्कूल असं केलेलं आहे. जे शेवटचा जो स्टेटस आहे, कुठला स्टेटस, हा जो आहे स्कूलिंग स्टेटस, हा हा मी सगळ्यांना same studying in same school केला आहे. आता तुमची शंका असू शकते की एखादा विद्यार्थी आत्ता मी सेम स्कूल केला आणि नंतर तो शाळा सुरू झाल्यानंतर वगैरे जर दुसऱ्या शाळेत गेला तर तरीसुद्धा त्याचं हे जे स्टेटस आहे ते बदलता येतं. ते स्टेटस कसं बदलायचं ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण जर स्टेटस बदलला नाही तर ते दुसऱ्या शाळेत गेलेलं असेल तर त्याला pramot इम्पोर्ट करता येत नाही, पण तुमच्याकडे शिकत असेल तर त्याला स्टडिंग इन सेम स्कूलच ठेवायचं. आता या वर्गाचं मी फायनलाइज करणार आहे. फायनलाइजवर मी क्लिक करतो. तुम्हाला कन्फर्मेशनसाठी माहिती विचारेल. एकूण विद्यार्थी तुमचे तीन pramot केलेले आहेत, रिपीटर कोण नाही, प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन कोण नाही, टोटल तीन. तर हे बरोबर आहे, बरोबरसाठी कन्फर्म करायचं. तुमचा progression activity of all students for class one and section A has been successfully completed, म्हणजे पहिल्या वर्गाची झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सगळे वर्ग तुमच्या शाळेमध्ये आहेत ते करायचं. आता माझी शाळा एक ते चौथीपर्यंत आहे, त्यामुळं माझ्या वर्गामध्ये शेवटचा वर्ग चौथी आहे आणि शेवटच्या वर्गाचं प्रमोशन करताना काय खबरदारी घ्यायची त्याबाबत आपण बोलणार आहोत. तर आता बघा, इथं मी आता शेवटचा वर्ग घेतो चौथी, सेक्शन घेतो ए आणि गो करतो. आता चौथीचे वर्गातले विद्यार्थी माझ्यासमोर आलेले, एकच विद्यार्थी माझ्याकडे चौथीचे आहे. आता तिचंसुद्धा घेतो मी, सिलेक्ट करतो प्रमोटेड बाय एक्झामिनेशन. टक्केवारी तिची मी टाकणार आहे, इथं टक्केवारी तिला आहेत एटी फाय पर्सेंट. एकूण दिवस ती हजर होती two hundred and thirty four days आणि सिलेक्ट करतो. आता इथं बघा, शेवटच्या वर्गाला तुम्हाला एकच ऑप्शन येतो लेफ्ट. शेवटच्या वर्गाला स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन येत नाही, तर फक्त एकच येतो left with T C, without T C. हा शेवटच्या वर्गाला एकच ऑप्शन येतो, मधल्या वर्गाला दोन्ही ऑप्शन येतात, सेम स्कूल किंवा लेफ्ट विथ टी सी. तर मधल्या वर्गांना तुम्ही ठरवायचं, जर तुमच्याकडेच असेल तर सेम स्कूल, बाहेर गेला असेल तर लेफ्ट विथ टी सी. तर ठीक आहे, हे मी आता लेफ्ट विथ स्कूल कर विथ टी सी करतो आणि इथं आता जेव्हा left with T C without T C करतो तेव्हा सेक्शन निवडायची गरज नसते, त्यामुळे तो कॉलम बंद होतो. तर इथं आता आपल्याला काय करायचं आहे, इथं अपडेटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अपडेटवर क्लिक करतो, स्टुडंट डिटेल्स सक्सेसफुली, आणि आता या वर्गाला सुद्धा आपल्याला फायनलाइज करायचं आहे. तर फायनलाइजवर क्लिक करतो, कन्फर्म विचारले तुमच्याकडे pramot केलेले विद्यार्थी वगैरे, कन्फर्म करा आणि इथे येईल चौथीच्या वर्गाचं प्रमोशन कंप्लीट झालेले, ओके करायचं. याच पद्धतीने सगळ्या वर्गाचं कन्फर्म हे केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला फायनल सबमिशनसुद्धा करायचं आहे. आता फायनल सबमिशन कसं करायचं ते आपण काय करूया, एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया, किंवा मी थोडंसं काय करतो, सगळ्या वर्गातले सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रमोशन करतो आणि याच व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला सांगतो संपूर्ण शाळेचं फायनल प्रोग्रेशन कंप्लीट कसं करायचं. तर मित्रांनो, सर्व वर्गांचं प्रमोशन आणि वर्गाचं फायनलायझेशन करून झालेलं आहे माझं. आता फायनल शाळेचं आपल्याला फायनलायझेशन कसं करायचं, शाळा फायनल कशी करायची प्रमोशनमध्ये ते पाहूया. तत्पूर्वी काय करायचं बघा, प्रत्येक वर्ग आपण पुनश्च एकदा चेक करायचा. आता पहिली घेतो, सेक्शन ए घेतो, गो करतो आणि बघतो मी सगळ्या विद्यार्थ्यांचं डन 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 आलेलं आहे. तसंच पुनश्च एकदा आता मी इथून दुसरी घेतो, सेक्शन ए घेतो, गो करतो आणि बघतो मी इथं सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर डन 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 आलेलं आहे. त्यानंतर तिसरी घेतो, तिसरी इथं एक सेक्शन ए घेतो, गो करतो, तिसरीचे माझे एकूण दोन विद्यार्थी इथे डन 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 आलेलं आहे. त्यानंतर शेवट घेतो चौथी, इथं ए घेतो, गो करतो, चौथीचा एकच विद्यार्थी होता त्याच्यासमोरही डन आलेला आहे ग्रीनमध्ये. याचाच अर्थ आता माझं सगळ्या शा वर्गांचं प्रमोशन झालेलं आहे, प्रत्येक वर्गसुद्धा फायनलाइज केलेला आहे. आता मला शाळा फायनलाइज करायची, त्यासाठी काय करायचं बघा, पुनश्च एकदा डाव्या बाजूच्या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या मेनूवर क्लिक करायचं. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्हाला काही गोष्टी दिसतात. प्रोग्रेशन मॅन्युअल आहे, त्याची काही गरज नाही. व्ह्यू समरीमध्ये समरी बघून तुमच्या प्रत्येक वर्गाचे प्रमोशन किती झालं बघू शकता आणि सेक्शन वाईजसुद्धा बघू शकता. जर तुम्हाला बघायचं असेल तर व्ह्यू समरीवर क्लिक केल्यावर बघा इथं सगळं तुम्हाला प्रमोशन किती झाले आहे बघा. टोटल विद्यार्थी तुमचे एकूण आहेत तेरा आणि कम्प्लिटेड अकरा. आता कम्प्लिटेड अकरा का दिसतंय तर पेंडिंग दोन अजूनही आहेत. तर आता दोन पेंडिंग कुठले आहेत इथं मी डन डनच्या ठिकाणी जरा शोधत जातो खाली खाली जाऊन. आता इथं बघा हे हां आता तिसरीचा वर्ग जो आहे तो मी वर्ग फायनलाइज केलेला नाही, त्यासाठी मी परत एकदा प्रोग्रेशन ॲक्टिव्हवर जातो, त्यानंतर या प्रोग्रेशन मॉडेलवर क्लिक करतो, त्यानंतर इथून क्लास थ्री घेतो, सेक्शन ए घेतो, गो करतो, तो वर्ग खाली आलेला आहे. या वर्गातील विद्यार्थ्यांसमोर डन आहे पण हा वर्ग मी फायनलाइज केलेला नाही, तर वर्गावर फायनलाइज क्लिक करतो आणि कन्फर्म करतो. आता मात्र मला पुनश्च एकदा डाव्या बाजूच्या या मेनूवर जायचं आहे, इथून प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं आहे. बघा खाली घेऊन दाखवतो, प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केलं, उजव्या बाजूला सरकवा, इथं जो तुम्हाला व्ह्यू समरी आहे याच्यावरती क्लिक करा. इथं आता तुम्ही बघू शकता तेरा एनरोलमेंट तेरा कंप्लीट आहे. आता म्हणजे पेंडिंग माझं काहीही झिरो नाही. आता मी फायनलाइज करायला तयार झालेलो आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, पुन्हा एकदा या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं, इकडं घ्यायचं आणि इथं फायनलाइज प्रोग्रेशन हा जो टॅब दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिल्यांदा काही सूचना येतील, progression module will be deactivated. जर तुम्ही शाळेचं फायनलाइज केला तर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी तुमच्या शाळेसाठी संपुष्टात येईल, त्यानंतर तुम्हाला प्रोग्रेशन करता येईल नाही येणार नाही. म्हणून सगळे वर्ग आधी फायनलाइज झालेत का, सगळे विद्यार्थी pramot झालेत का, हे खात्री एकदा दोनदा करा आणि मगच फायनल सबमिशन करा. त्यानंतर दुसरा प्रश्न, दुसरा सूचना काय, the import module will be activated for school. आणि सगळं प्रमोशन झालं आणि सगळं फायनलाइज केलं सबमिट, तर तुम्हाला इतर शाळेतनं विद्यार्थी घेण्याची सुविधा प्राप्त होणार आहे. त्यानंतर तिसरी सूचना काय आहे, no additional will be permitted for any student. त्यानंतर अजून कोणतीही जादाची माहिती तुम्हाला भरता किंवा करता येणार नाही. या सगळ्या सूचना वाचून घ्या आणि इथं जो छोटा चौकोन आहे याच्यामध्ये तुम्हाला ॲग्री म्हणून क्लिक करायचं आहे आणि मग काय करायचं आहे, या सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा तुम्हाला ओके मेसेज येईल आणि ही जी तुम्हाला महत्त्वाची फुलीची चिन्ह येईल ज्याचा मी आता स्क्रीनशॉट काढतो, तर इथं तुमच्या लक्षात येतं काय काय म्हटलेलं आहे, school progression has been finalized finalized by UDISE number आणि डेट आलेलं आहे. या पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांच्या pramot करून प्रत्येक वर्गाचं फायनलाइज करून शेवटचं फायनलाइज केल्यानंतरच तुमचं प्रमोशनचं काम संपणार आहे. तर या पद्धतीने तुमच्या सगळं शाळेचं वर्गाचं प्रमोशन करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. पुढील सुद्धा युडायसमधल्या माहितीचे तुम्हाला व्हिडिओ येत जातील, त्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.